बातमी आहे संजय राऊत यांच्या संदर्भात. निमित्त शिमग्याचं मात्र राऊत आणि राणे भिडले. संजय राऊत आणि नितेश राणे यांच्यामध्ये शब्दबाण झालेले दिसून आले.
बाहेर गेलं की शिमगा, हा ठीक आहे. एकदा हा जो शिमगा सध्या सुरू आहे, पक्षफोडीचा, आरोप प्रत्यारोपांचा, चिखलफेकीचा, अटका बेकायदेशीर, हा शिमगाच आहे. हा लवकर संपेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि पुढल्या वेळचा शिमगा हा आपला खऱ्या अर्थानं सांस्कृतिक धार्मिक उत्सव म्हणून साजरा करू, याच आमच्या शुभेच्छा आहेत.
धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे निश्चित पद्धतीने टिकेल आणि ते टिकवण्याचं काम ही Maharashtra ची जनताच करेल. आणि पुढच्या वर्षीचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिकच होईल, कारण का पुढच्या वर्षीच्या शिमग्याच्या वेळी संजय राजाराम राऊत हा आर्थर रोड जेलमध्ये बसून शिमगा महोत्सव साजरा करेल एवढं ठाम विश्वास आहे.